adiwasi समाजाच्या आमदारांचं मंत्रालयामध्ये सध्या आंदोलन सुरू आहे. धनगरांना एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याला adiwasi नेत्यांनी कडाडून विरोध केलाय. पेसा भरतीवरून सुद्धा adiwasi आमदार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर झिरवळ यांनी आंदोलन केलेलं होतं. आमदार किरण लहामटे, काशीराम पाव पावरा यांचं सुद्धा या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. हिरामण खोसकर, राजेश पाटील, हेमंत सावरा यांचंही आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. आपण त्यावेळीचे हे दृश्य पाहतोय ज्यावेळी नरहरी झिरवळ हे त्यांच्या आमदारांसह संरक्षण जाळीवर उतरलेले होते आणि सध्या त्यांचं मंत्रालयात आंदोलन सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, सध्याची काय परिस्थिती आहे तिथली?
आपण इकडचे थेट दृश्य बघूया. मुख्यमंत्री कार्यालयातून जे आहे ते प्रतिनिधी त्यांचे मुख्यमंत्र्यांतर्फे नरहरी झिरवळ यांची भेट घेण्यासाठी इथे आलेले आहेत. त्यांच्याशी चर्चा इथे सुरू आहे. नरहरी झिरवळ विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, मोठा प्रोटोकॉल त्यांचा आहे, मात्र असं असून सुद्धा त्यांना संरक्षक जाळीवरती उडी मारावी लागते. आपल्या मागण्यांसाठी आठ आठ तास मुख्यमंत्र्यांची वाट बघावी लागते. खरं तर कॅबिनेटनंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणं अपेक्षित होतं. चर्चा सुरू आहे इथे. अधिकारी मुख्यमंत्री कार्यालयातले ओ एस डी त्यांना भेटायला आलेत. आपण एकंदरीत बॉडी लँग्वेज नरहरी झिरवळ यांची बघतोय तर ते कुठल्याही गोष्टीला ते पॉझिटिव्हली त्यांच्याशी मान्यता देत नाही आहेत. त्यांच्या हातात कागद आहे, चिठ्ठी आणलेली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांचा मेसेज जो आहे तो नरहरी झिरवळ यांच्यापर्यंत विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत त्यांच्याकडे पोहोचवला आहे. आपल्यासोबत आमदार संदिप धुर्वे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. संदीपजी, आंदोलन सुरू आहे. नरहरी झिरवळांसारख्या उपाध्यक्ष असलेल्या व्यक्तीला आंदोलन करावं लागतं, जाळीवरती उतरावं लागतं. काय संदेश येतोय, काय घडतंय नक्की?
हे बघा, हे आंदोलन नाही आहे, तुम्ही याला आंदोलनाची भाषा देऊ नका. आणि त्यांनी जे कृत्य केलं, हे बघा, कधी कधी मनुष्य भावनावश होऊन जातो. ते भावनावश झाले असतील, कारण त्याच्यापूर्वी आम्ही मुख्यमंत्र्याला भेटलो, त्यांच्यासोबत मी भेटलो. मुख्यमंत्री आम्हाला स्पष्ट बोलले की तुषार मेहता यांच्याशी चर्चा करून संध्याकाळपर्यंत आम्ही काही ना काही करू, बरोबर आहे. मीनवाईल ते मी मी मग दुसरीकडे कामाला गेलो आणि ते भावनावेश झाले तर केलं. अशा अशा काही कृत्याची आम्ही काही म्हणजे बा चांगलं केलं असं म्हणणार नाही, कारण प्रत्येकाला आपली जबाबदारी असते, बरोबर आहे. परंतु हा मुळा प्रश्न आला मुळा प्रश्न आला कसा? हे बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्यांनी अतिशय चांगला निर्णय घेतला होता की पेसा क्षेत्रातील शंभर टक्के भरती ह्या आदिवासींची आम्ही करू. अत्यंत चांगला निर्णय. त्याद्वारेच तो ती शासन प्रक्रिया सुरू झाली. मीनवाईल पावणे तीन वर्ष हे महाभकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं, त्यांनी याच्यावर काहीच केलं नाही. ठीक आहे, नंतर आमचं सरकार आल्यानंतर आम्ही ही प्रक्रिया ताबडतोब राबवली.
लेखी झालं, ओरल झालं, सर्व झालं, नियुक्तीपत्र देणं फक्त बाकी आहे. मीन वाईल
पण नियुक्ती पत्रालाच वाढ वेळ लागतोय आणि त्याच्यासाठीच त्यांना रस्त्यावरती उतरावं लागलं. क- आंदोलन तुम्ही नाही म्हणताय, पण एक जाळीवरती जाणं याला आंदोलनच म्हणतात, अ, का करावं लागतंय?
हे बघा, मुळात तुम्ही प्रश्नात जाणं, कारण गैर आदिवासी संघटनांनी महाराष्ट्राच्या सुप्रीम कोर्टात केस टाकली की यांच्या आदिवासींना नियुक्तीपत्र पेसा अंतर्गत देण्यात येऊ नये आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर स्टे दिला, बरोबर आहे. त्याच्यानंतर फडणवीस साहेबांना मी पत्र लिहिलं की देवेंद्रजी, जेडी मार्फत आपण महाशासनातर्फे याचिका टाकू सुप्रीम कोर्टात, आम्ही टाकली, ते माझ्याच पत्रावर कारवाई झालेली आहे, बरोबर आहे. परंतु होत काय आहे की ती केस सुप्रीम कोर्टात फ्लोअरवर येत नाही आहे. काल सुद्धा सुप्रीम कोर्टात डेट मिळाली तेरा ऑक्टोबर.
तुम्हाला म्हणणं तांत्रिक कारणाने, न्यायिक कारणाने हे अडकलेलं आहे. अ, धन्यवाद संदीपजी बोलल्यानंतर अ, Pudhari Newsची आपण बघतोय मुख्यमंत्री कार्यालयातनं निरोप जो आहे तो अ, उपाध्यक्ष विधानसभेचे नरहरी झिरवळ यांना आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये साधारणतः पाच मिनिटं चर्चा झाली आणि नंतर त्यांचे जे ओ एस डी आहेत ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री कार्यालयामध्ये गेलेले आहेत. आपण बघतोय सगळे आमदार इथे अ, आंदोलनाला बसलेले आहेत. अ, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेसा अंतर्गत ज्या नियुक्त्या केल्या जाणार आहेत त्या संदर्भात मध्ये हे आंदोलन सुरू आहे, घोषणाबाजी सुरू आहे. पेसा अंतर्गत साधारणतः साडेसात पावणे आठ हजार भरतीची प्रक्रिया पार पडली आहे, मात्र फक्त नियुक्तीपत्रावरती या सगळ्या प्रक्रियेचं घोडं जे आहे ते अडकलेलं आहे आणि त्यामुळे विधानसभेच्या उपाध्यक्षांसह सर्वपक्षीय आमदार इथे जे आहेत ते इथे घोषणाबाजी करताना जे आहे ते दिसत आहे. इथे घोषणाबाजी करताना इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्वतः नरहरी झिरवळ स्वतः नरहरी झिरवळ जे आहेत स्वतः नरहरी झिरवळ जे आहेत ते इथे बसलेले आहेत. माजी मंत्री, माजी खासदार राजेंद्र गावित इथे आहेत. त्याच्यानंतर अनेक आमदार, खासदार पालघरचे हेमंत सावरा इथे बसलेले आहेत. पालघर जिल्ह्यातनं वेगवेगळे स्थानिक त्यांचे नेते इथे आलेले आहेत. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजपाचे सुद्धा आमदार इथे आहेत. भाजपाच्या आमदारांकडून आपण बघितलं, sandeep durave यांनी म्हटलं की न्यायिक प्रक्रियेमध्ये हा विषय अडकला आहे आणि त्याच्यामुळे मार्गी लागत नाहीये. कुठेतरी सत्ताधारी पक्षाचे आमदार सरकारला कुठेतरी डिफेंड करण्याचा प्रयत्न करतायत असं या ह्याच्यातून जाणवत आहे. मात्र आपण थेट दृश्य जी आहेत ती इथेची आपण बघूया की आमदारांना विधानसभेच्या उपाध्यक्षांसह सर्व आमदारांना इथे आदिवासी प्रश्नांसाठी, आदिवासी आमदारांच्या, आदिवासी लोकांच्या प्रश्नासाठी आंदोलनाला बसावं लागलं. मी पुन्हा एकदा सांगतो, दोन प्रमुख मुद्दे आहेत. पेसा अंतर्गत जी भरती प्रक्रिया पार पडली त्याची नियुक्तीपत्र जी आहे ती देण्यात आलेली नाही आहेत आणि त्याच्यासाठी ही लवकरात लवकर देण्यात यावी, न्यायिक प्रक्रिया जी आहे ती जी आहे त्याच्यात मार्ग काढावा अशी मागणी केली जाते. सरकार या प्रक्रियेबाबत गंभीर नसल्याचा आरोप या आमदारांचा आणि खासदारांचा आहे.
दुसरा मुद्दा जो आहे ते dhangar आरक्षणाचा विषय आहे. dhangar आरक्षण हे आदिवासींच्या कोट्यातून दिलं जाऊ नये ही त्यांची मागणी आहे. धनगरांचं म्हणणं आहे की आमचं वेगळं साडेतीन टक्के आरक्षण आहे, ते आरक्षण आम्ही फक्त आदिवासी या कोट्यात घेऊन येतोय, आम्हाला आदिवासींच्या कोट्यातून एक टक्काही आदि आरक्षण नको आहे. कुठेतरी हा वाद आहे आणि मुख्यमंत्र्यांसाठी ही लोकं गेले काही दिवस तात्काळ थांबले होते. गेल्या तीन दिवसापूर्वी सुद्धा सह्याद्री अतिथीगृहात पाच ते सहा तास त्यांनी वाट बघितली, मुख्यमंत्री भेटले नाही. खरं पाहता विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांचा एक प्रोटोकॉल असतो या पदाचा, ते तो प्रोटोकॉल सोडून मुख्यमंत्र्यांची वाट बघत साधारणतः एक ते दीड तास अधिवेशनाच्या, माफ करा, कॅबिनेट बैठकीच्या आधी वाट बघत होते. ही बैठक पार पडल्यानंतर मुख्यमंत्री आता भेट देतील अशी अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट घेतली, पण अगदी चालता बोलता ही जशी जुजबी भेट असते ती झाली. लॉबीमध्ये मुख्यमंत्र्यांची भेट झाली. त्यांनी अटॉर्नी जनरल एजींशी संध्याकाळी बोलून मार्ग काढू असा निर्णय जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांशी झालेल्या या जु-, जुजबी चर्चेनंतर त्यांनी जे आहे ते आंदोलनाला सुरुवात केली. नरहरी झिरवळ यांनी जी संरक्षण जाळी आहे त्या जाळीवरती जी आहे ती एंट्री घेतली आणि त्याच्यानंतर सगळे आमदार जे आहेत ते तिथे गेले.
हो नक्कीच पंकज, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा.
हे आमदार
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आदिवासी समाजाच्या आमदारांचं सध्या हे मंत्रालयात आंदोलन सुरू आहे. नरहरी झिरवळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे आंदोलन सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेलाही आमची पहिली बैठक झाली होती एकोणतीस ऑगस्टला, तेव्हा सांगितलं होतं पंधरा सप्टेंबर पर्यंत हा प्रश्न निकाली लावू. आमच्या पोरांचं नाशिकचं उपोषण सोडलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्हाला आमची परत दुसरं आंदोलन केलं.
मला वाटतं असं आंदोलन करण्यापेक्षा जर मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांच्याकडे आपलं जी काही मागणी असेल ती सविस्तरपणे जर मांडली असती आणि मग त्याच्यानंतर लोकशाहीने दिलेला अधिकार जो आंदोलनाचा आहे, मग कशा प्रकारे करायचं, काय करायचं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु त्याच्यानंतर जर केलं असतं तर मला वाटतं हे बरं झालं असतं. उपाध्यक्ष पदावर आजही विराजमान असलेल्या झिरवाळांनी असं कृत्य करणं मला वाटतं ते शोभनीय नाहीये. कार्यकर्त्यांनी जर केलं असेल तर ते एक वेगळा भाग असू शकतो, पण पदाधिकाऱ्यांनी असं करणं हे योग्य नाहीये. त्यांच्या मागण्याचा निश्चित सरकार विचार करताय.
तर आपण हा या काही प्रतिक्रिया सुद्धा पाहिलेल्या आहेत. नरहरी झिरवळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मंत्रालयात सध्या हे आंदोलन सुरू आहे. अनेक प्रमुख मागण्या त्यांच्याकडून सध्या केल्या जात आहेत. तर मंत्रालयाच्या जाळीवर ज्या आमदारांनी उड्या मारल्या त्यांची नावं आपण पाहतोय. आमदार नरहरी झिरवळ, खासदार हेमंत सावरा, आमदार सुनील भुसारा.